पंढरपूर जवळील वाखरी येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या सूर्या ऑटो या इलेक्ट्रिक व्हेईकल शोरूमचे मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. मराठमोळे उद्योजक सूर्यकांत जगताप आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप यांनी हे शोरूम सुरू केले आहे. आज इंधनाच्या किमती गगनाला भिडत असताना अतिशय कमी खर्चात चालणाऱ्या या इलेक्ट्रिक व्हेईकल मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक या दोन्ही प्रकारात उपलब्ध आहेत. या वाहनांची किंमत अतिशय कमी असून मेंटेनन्स जवळपास शून्य आहे. विशेषतः इलेक्ट्रिक व्हेईकल असल्यामुळे कोणतेही प्रदूषण करत नाहीत. त्यामुळे या पर्यावरणपूरक अशा व्हेईकल असल्यामुळे भविष्यकाळात सर्वांसाठीच उपयुक्त आहेत. पारंपरिक पेट्रोल डिझेलवर चालणाऱ्या वाहनांना पर्याय म्हणून या वाहन वाहनांकडे पाहिले जाते. दिनांक एक नोव्हेंबर रोजी मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते फीत कापून आणि दीपप्रज्वलन करून सूर्या ॲटो शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी सूर्या ऑटोचे सूर्यकांत जगताप, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती जयश्री जगताप, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, वाखरीचे उपसरपंच संग्राम गायकवाड, शिवसेना जिल्हाध्यक्ष चरणराज चौरे यांच्यासह शिवसेनेचे जिल्ह्यातील पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रातील मान्यवर, पंढरपूर आणि वाखरी परिसरातील ग्रामस्थ आणि जगताप यांचे कुटुंबीय व स्नेही उपस्थित होते. आपला मराठी माणूस उद्योगधंद्यात पुढे येत असेल तर त्याला सर्व प्रकारचे सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे, असे सांगून मंत्री भरत गोगावले यांनी सूर्या ऑटो या उद्योगाला आणि जगताप कुटुंबियांना शुभेच्छा देत तोंड भरून कौतुक केले.
माझ्या माता भगिनी आणि सर्व मान्यवर पंढर पंढरपूरवाले हो. म्हणजे एक मराठी माणसाने, मरोडे म मराठी उद्योजकाने जो आपला एक वेगळा कारखाने, उद्योग, व्यवसाय वेगवेगळे करतात, परंतु मी गाड्या पाहिल्या समाधान वाटलं की माल वाहतूक करण्यासाठी आणि परत माणसं वाहतूकची जी ई रिक्षा टाईप जे काय त्यांनी आज ही साधनं आणलेली आहेत आपल्या बाजारामध्ये आणि इतर पण त्यांचे डीलरशिप वेगवेगळ्या तिथे दाखवलेल्या आहेत, त्याबद्दल मी जगताप कुटुंबियांना निश्चितच धन्यवाद देईल. आणि मेन हवेला एक कधी येता जाता आम्ही येऊ, वारीला आलो किंवा इतर वेळेला तर, परंतु आमच्या शुभेच्छा निश्चित निश्चितच राहतील. आणि काही कारण व्यवसाय करतो, धंदा करतो, त्याला काही नाही काहीतरी अडचणी येत असतात, अशा वेळेला जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि म्हणून हे व्यासपीठावर आज जे आम्ही सर्व आलेलो आहेत, काही जरी वेळ प्रसंगाला कधी हाक मारायची आहे, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुमच्या या उद्योजकाला सुयश चिंतितो. तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनरारंभ देतो, कारण उपमुख्यमंत्र्यांचं तर आगमन होईल, आम्हाला त्यांना घेऊन कार्यक्रम दोन करायचे आहेत. आता बाजूला कृषीचा काहीतरी कार्यक्रम आमच्या संग्रामांचा, तिथे पण जायचं आहे. धन्यवाद. आता तुम्ही निवेदक, बाकी कार्यक्रम चालू ठेवा, कोणाचे सत्कार बित्कार असेल तेही करा, कोणाच्या शुभेच्छा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भालके शिवसेनेत येणार आहेत, तुम्ही त्यांना प्रवेश देणार आहे अशा चर्चा आहेत, कधी होईल नक्की प्रवेश?
आज आम्ही एका वेगळ्या घरगुती कार्यक्रमाला आलो जगतापांच्या आणि इथं आमच्या संग्रामच्या कृषी प्रदर्शनाला. अजून तशी काही चर्चा केलेली नाही. माणसं हळूहळू एकत्र आल्यानंतर मग प्रेम जुळतं आणि मग जवळीक वाढते, त्याप्रमाणे आमचा प्रयत्न चालू आहे. आमचे नेते आज येणार आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्या कानावरती आम्हाला घालणं गरजेचं आहे. इथले स्थानिक आमचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हाप्रमुख सगळे आहेत, त्यांच्याजवळ चर्चा करतो आणि त्यांची जर इच्छा असेल भागीरथची तर आमचं दार उघडं आहे.
लवकरच आता पंढरपूर नगर परिषद सहित स्थानिक स्वराज्य संस्था, सोलापूर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, त्या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वाचा मानला जातोय. काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाचा मानला जाईल, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे. मागच्या वेळेला थोड्या प- फरकाच्या मतांनी त्यांची सीट पडलेली होती. वडिलांची पुण्याई, त्यांचं काम, ह्या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितच उपयोगाचा आहे हे आम्ही मानतो.
येत्या काळात भगीरथ भालके शिवसेनेत दिसतील?
आमचा प्रयत्न चालू आहे. शेवटी त्याची इच्छा जी असेल ती, कारण त्याची इच्छा असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमचे नेते करतील आणि त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू आहे.
आपण महायुतीमध्ये आपण पंढरपूरची नगराध्यक्ष परिषद जागेसाठी आग्रह राहणार आहे का?
वरचे नेते आहेत तिन्ही आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांच्या चर्चा चालू आहे. जिथे जिथे जशी जशी ताकद आहे त्या त्याप्रमाणे तिथं ठरलं जाईल. एक काही अपवादक बाब असू शकते, मैत्रीपूर्ण लढत पण होईल आणि काही युतीमध्ये पण लढती होते.
कारण सी एम साहेबांचं पंढरपूरवर जास्त लक्ष आहे, डी सी एम साहेबांचं पंढरपूरवर जास्त लक्ष आहे, पण नगरात प्रदेश जास्त आग्रह आहे.
मुख्यमंत्री असल्यापासूनच आत्तापर्यंत आहे आणि पुढेही राहील.
सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतायत, काय सांगाल ह्या संदर्भात?
झालं ना त्यांचं परवा
हां, तेच ना, मग भाजपमध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे.
झालं, दोन्हीकडे इन्कम चालू, आमच्याकडे पण चालू आहे आणि त्यांच्याकडे पण चालू आहे. आमच्या हे काही कारणास्तव आम्ही थांबलो होतो, आमची पण सुरू होईल आता. चल,
अभी बहुत काम है.
अ, आत्ताच भरत सेठ गोगावले अ, कॅबिनेट मंत्री, अ, ज- रोजगार हमी प्रधान हे यांच्याकडून आज अ, या शोरूमचं सूर्या ई ॲटोचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय आहे की अ, हे जे व्हेकल आहे इलेक्ट्रिक व्हेकल, हे अ, महाराष्ट्रामध्ये आपण पहिल्यांदाच असं वेगळ्या उद्दिष्टाने आणतो आहे की अ, काही ई कार्ट म्हणून आहे, म्हणजे शेतकऱ्यांना अ, मालवाहतुकीसाठी किंवा दुधाचे कॅन असो किंवा म्हण एखादे ब भाजीचे क्रे कॅरेट अ, म- मंडईला घेऊन जाणं असो, ह्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. आणि शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी म्हटलं तर ते काय की एक पॅसेंजर व्हेकल आहे आणि असे तीन टाईपचे मॉडेल आहेत. एक पॅसेंजर व्हेकल आहे, एक यू व्ही एक्स सेवन एक गाडी आहे आणि एक ई कार्ट म्हणून आहे. त्याच्यामध्ये काय होतं की ते अ, प्रत्येक असं उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी खर्च, हे काय बॅटरीवर चालणारी हे आहे. त्याचे लि लि म्हणजे तीन वर्षाची बॅटरी वॉरंटी पण आहे त्याच्यामध्ये आणि अ, काय मेंटेनन्स पण झिरो मेंटेनन्स त्याच्यामध्ये. त्यामध्ये उत्पन्नाचं साधन आणि कमीत कमी किंमत आहे. ह्याची किंमत आहे पॅसेंजर व्हेकलची एक लाख पंच्याण्णव हजार, अ, एक ई व्ही एक्स सेवन ह्याची किंमत आहे दोन लाख चव्वेचाळीस हजार, including R T O passing आणि इन्शुरन्स सगळं काही त्याच्यामध्ये असणार आहे. त्या ई कार्ट म्हणून आहे मालवाहतूक गाडीची किंमत आहे दोन लाख चार हजार. असं सगळं काय ह्याच्यामध्ये ते होतं.
धन्यवाद.
हे- या या गाडीला जे आर टी ओ पासिंग जे आहे ते आम्ही स्वतःहूनच करून देतो. त्याच्यामध्ये including R T O passing आणि इन्शुरन्स जे काय आहे टोटल हातामध्ये आणि ॲक्सेसरीजसुद्धा काही काही खर्च करायची वरून गरज नाही त्याला. तीन वर्ष तुम्हाला बघायचीच गरज नाही त्याच्यामध्ये. हे आम्ही शुअरिटी देतो आहे त्याला.